पळता पळता दमला दमला हा काळ हा सक्त आहे थोडा थोडा, पळता पळता दमला दमला हा.
डान्स प्रॅक्टिस उद्या करूया.
प्रॅक्टिसवर पाणी फिरवू नका मम्मी. लावा Iodex active muscle care cream, जे देते रोजच्या थकव्यामुळे होणाऱ्या वेदनेपासून जलद आराम.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसले दंपती, ऋतू ऋतू बघतोय चांदला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ज्या बाप्पाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघतो त्या बाप्पाचं स्वागत सगळीकडे छान मस्त आतुरतेने झालेलं आहे. आणि आत्ता मी आहे ठाण्यात मृणाल दुसानिसच्या घरी आणि सगळी फॅमिली आहे माझ्यासोबत. स्वागत आहे सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
<laughs> बरं, खरं तर मृणाल, बाप्पाचं वर्षभर आपण एवढी वाट बघत असतो, पण आता ठाण्यात आल्यानंतर, ह्याच्या आधी बरीच वर्ष अमेरिकेत होतीस तू, कितवं वर्ष आहे बाप्पाचं या घरातलं किंवा एकंदरीतच?
अ, खरं तर बाप्पा आमच्याकडे अनेक वर्ष, म्हणजे आई म्हणाल्या तसं शहाऐंशी पासून बसतोय.
हो.
अ, त्यामुळे दहा दिवसाचा गणपती असतो आपला आणि इतकी वर्ष पुण्यातच, पुण्याच्या घरीच बसत होता.
हम्म.
पण अ, आम्ही इकडे शिफ्ट झालो जसं नीरज इकडे आला आणि माझी नुरवी आमच्या आयुष्यात आली <laughs> आणि आम्ही ठाण्यात कामाच्या निमित्ताने आता सगळे आहोत, तर ठाण्याला आम्ही गणपती बसवतो.
<laughs> ओके. ओके.
अ, आणि इथेही तेच दहा दिवसांचा गणपती आहे आपला.
Okay okay. पण नीरज, तू स्वतः हाताने गणपती बनवतोस असं आत्ताच मृणालने सांगितलं.
हां. <laughs>
सो किती वर्षापासून असं तू फॉलो करतोस किंवा तुमची परंपरा काय आहे?
नाही, असं फॉलो वगैरे काही नाहीये खरं तर. जस्ट आवड आहे म्हणून करायचं. म्हणजे अमेरिकेत अ, थोडासा विरंगुळा पण आणि आवड आहे म्हणून करायचं ॲक्चुअली.
हां. ओके.
पण अ, घरी जेव्हा बसायचं तेव्हा बाहेरून आणूनच बसायचो आम्ही म्हणजे.
ओके. पण तुला आवड आहे बनवायची?
हां, आवड आहे असं. <chuckles> आणि यावर्षी नुरवीनी स्कूलमध्ये गणपती बनवला ॲक्चुअली.
<laughs> ओके.
सो ती पण ती आव आवड फॉलो करते.
वा वा वा.
<laughs>
<laughs> अ, काकींना विचारावंसं वाटेल, कारण काकी किती वर्ष तुम्ही म्हणाला तसं शहाऐंशी पासून बसतो, पण एकंदरीत काय अ, अ, प्रथा आहे किंवा एक म्हणतात ना गणपतीची आरास किंवा मूर्ती आपली अशी परंपरागत ठरलेली असते, तर तसं काही आहे का?
एटी सिक्स पासून. नाही तशी नाही, तसं काही नाहीये. आवड म्हणूनच आम्ही सुरुवात केली बसवायची.
हम्म.
एटी सिक्स पासून झाले आणि एटी सेव्हनला ह्याचं हा बॉर्न झाला.
हं. <chuckles> अच्छा.
<chuckles> ते एक आवड म्हणूनच बसलो, कारण माझ्या माहेरी होतं.
ओके.
ते थोडंसं होतं ना आपल्याला पुढे-पुढे आपण आपल्या घरी करावं, ते सुरू केलं आम्ही.
बरोबर. ओके. मग मृणालकडे कुठली परंपरा आता अ, ते म्हणतात ना पिढ्यानपिढ्या सून आली की सुनेला आपण कॅरी फॉरवर्ड करतो.
हां.
तसं काय असतं की ते आता मृणालकडे तुम्ही कॅरी कॅरी फॉरवर्ड केलंय?
जे आहे ते सगळं आपलं. <laughs> तिच्याकडे पण आहे, आईकडे तिच्या.
<laughs> हो. नाशिकला असतो ना मृणाल?
हां.
हो, नाशिकला पण आमच्याकडे दहा दिवसांचाच
हो.
हो, दहा दिवसांचाच आहे.
गणपती असतो.
ओके.
हं.
हं. आणि आता नुर्वी आहे. नुर्वी मस्त गणपती बाप्पांच्या गाण्यांवर छान नाचते तिच्या तिच्यात मग्न होऊन.
हो. तिला इतकं बोलायचंय आणि तिला माईक हातात घ्यायचं.
हाय नुर्वी.
गाणं म्हण बाप्पाचं.
हाय.
हॅलो म्हण. हाय म्हण.
हॅलो.
तू गप्पा मार ना माझ्याशी थोड्याशा. तू तुला गाणं आवडतं ना बाप्पाचं? कुठलं गाणं आवडतं?
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
हं.
नीट म्हणता.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, ऋतू ऋतू बघतोय चांदला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
किती गोड.
प्रचंड लाजतीये ती आत्ता. <chuckles> पण ती भयंकर मस्तीखोर आहे आणि सकाळपासून आम्हाला निवांत पाच मिनिटही बसायला मिळालेलं नाहीये नुर्वीमुळे.
<laughs> हं.
<chuckles>
ओके. पण नुर्वीची लुडबुड किती असते? कारण बाप्पा म्हटल्यावर घरातनं लहान मुलं फार लुडबुड करतात.
हो.
त्यांना बाप्पाचं रूप आवडतं. सो नुर्वी झाल्यापासून किंवा आत्ता बाप्पा खूप
मला बाप्पा खूप आवडतो.
हं.
आवडतो ना? तेच मी मम्माला विचारते आता, की नुर्वी किती लुडबुड करते बाप्पाकडे?
<chuckles>
मोदक बनवताना, मोदक खाताना.
आज बनवलं नाही मोदक
आज नुर्वीनी एक
हां?
हो.
छोटासा मोदक केलाय बाप्पाचा.
ओके.
एकवीस मोदक केले, त्यातला एकविसावा मोदक नुर्वीनी केला होता.
अरे वाह!
हो आणि तो तिचा खाऊन झालेला आहे. <laughs>
आणि तो नैवेद्याला आम्ही ठेवला होता.
<laughs> अच्छा. ओके. म्हणजे नुर्वीला माझ्या मते मोदक बनवण्याचीही आवड आहे आणि वडिलांसारखी अ, गणपती बाप्पा बनवण्याचीही आवड आहे.
गणपती.
आणि मम्मासारखी डान्स आणि गाणी पण आहेच.
आता बघूया पुढे कसा. <chuckles>
मम्मा तर उतरले तिला ऍक्टिंग आणि डान्स.
हां. <chuckles> नाही पण अ, जे काही आहे ती खूप एन्जॉय करते इव्ह आमचा आपला हा गणपती बाप्पा आणि काल पण अ, ती गाडीत तिला झोप लागली होती.
<laughs> हं. हं.
आम्ही कालच गणपती आणला.
हां.
पण जसं तिने गणपती बाप्पा मोरया ऐकलं लगेच ती उठली. मग घरी येईपर्यंत आणि रात्री ती दीडला झोपली आहे. सो ती व्यवस्थित डेकोरेशनला हेल्प करणं मम्मा-पप्पाला आणि दादीला सगळ्यांना मदत करणं तिला आवडतं असं.
बापरे! हं. Okay, okay.
<chuckles>
पण या यावेळेला आम्हाला जरा सांगशील की बाप्पाची कशी आरास आहे आणि कशा प्रकारची सजावट आहे, बाप्पाचं रूप किंवा हे कसं कोण डिसाईड करतं किंवा काय असतं तुमच्या घरात?
असं काही नाही, यावेळी आम्ही तिघेही गेलो होतो आणि अ, पहिल्यांदा हा गणपती आम्ही पाहिला आणि पुढे गेलो.
हं. हं.
पण समहाऊ आम्हाला हाच गणपती मनात भरला होता. कारण तो एकतर त्याचा चेहरा थोडा हसरा वाटला आम्हाला आणि त्याचे डोळे पण खूप सुंदर आहेत आणि गोड वाटला गणपती.
हं. हं.
सो आम्ही घेऊन आलो आणि विशेष म्हणजे नुर्वीला खूप आवडला. <chuckles> सो हा गणपती आम्ही आणला आणि आरास असं काही नाही, ही आपली अ, पैठणी.
<chuckles> ओके.
च अ, आहे आपण लावली आणि फुलांची एक छोटीशी आरास असं आम्ही केलंय.
हो.
आम्ही दोघेही, तो त्याच्या कामात, मी माझ्या कामात.
ओके.
सो जसा वेळ मिळेल तसं मग रात्री काल आम्ही हे डेकोरेशन केलंय असं.
हं. ओके.
हं.
पण आता दहा दिवस बाप्पा घरी ठेवायचा म्हणजे खूप अ, करावं लागतं, माणसांचं येणं-जाणं असतं.
हो.
सो मग आता तुझ्या शूटिंगच्या ह्याच्यात कसं मॅनेज करतेस हे सगळं?
अ, नाही काल अ, लकीली काल मला सुट्टी मिळाली आणि आज आणि उद्याची सुट्टी मी टाकली होती.
हं.
<laughs> सो उद्या म्हणजे अ, अ, आपल्याकडे सत्यविनायकाची पूजा असते अ, दरवर्षी गणपतीच्या सणात.
<laughs> ओके.
अ, ते माझ्या आईकडे अ, आई करायची आणि तिथे तर आई म्हणजे जागरण वगैरे असतं आणि अ, रात्री आणि अ, तळणीच्या मोदकांचा नैवेद्य असतो आणि अ, मोठी पूजा असते सत्यविनायकाची.
हं.
तर ती आता आम्ही इकडे पण करायला लागलो. तर हे आमचं दुसरं वर्ष आहे सत्यविनायकाच्या पूजेचं.
वॉव!
तर ती पूजा उद्या आहे आणि अ, मग प्रसाद आणि मग ती सगळी गडबड असते सगळी, जशी आपल्या सत्यनारायणाच्या पूजेची असते ना, तशीच सत्यविनायकाच्या पूजेची.
हं.
सो उद्या आमच्याकडे खूपच <laughs> माहोल आहे एकदम.
<laughs> माहोल आहे.
<laughs>
पण असं अ, नीरज, असं म्हणजे दहा दिवसांचा गणपती असतो, सो कुठे ते म्हणतात ना भजन, कीर्तन फॉलो असतं, तर तुम्ही दहा दिवस कशाप्रकारे गणपतीची ही आराधना करता?
अ, हां, म्हणजे संध्याकाळी नेहमीसारखी आरती असते आणि अ, सकाळी पूजा नेहमीसारखी असते.
हं. हं.
भजन वगैरे असं नाही ठेवलेलं कधी. पण ते आता अथर्वशीर्ष एक दिवस अ, सगळ्या ग्रुपला बोलवून ते आजकाल म्हणा म्हणतात तसं एकदा विचार आहे डोक्यात करायचा.
हं. हो.
आता मी
हं, हं.
अकरा वेळा किंवा एकवीस वेळा. So ते आहे एक विचार.
okay. हं. नुर्वीला काहीतरी बोलायचंय. नुर्वी?
तुला काय काय बोलायचं?
<chuckles>
नुर्वी, तुझा ड्रेस छान आहे. कोणी Choice केला?
Thank you.
Thank you.
कोणी चॉईस केला, मम्माने? पण तुझं तूच करतेस ना, तुला हवे ते शूज, तुला हवे तो ड्रेस, हे सगळं तुझं तूच करते ना?
हा.
हो, मी म्हणाले ना, निळी पॅन्ट आणि गुलाबी शर्ट असेल.
मी रेडी पॅन्ट आणि शर्ट खाते.
तिचा आवडता कलर ब्लू आहे आणि ती तिच्या मनाचेच कपडे, हेअर क्लिप, शूज कशावरही ती जे ठरवेल तेच करायचं.
हां. <chuckles> ब्लू आहे. हं.
नाही ऐकायचं नाही कोणाचं. ती ठाम आहे आत्तापासूनच तिच्या निर्णयावर.
ओके.
हे आमचं आम्हाला आवडलेलं आहे.
वाह! <laughs> हं, पण अ, काकी, जेव्हा आता दोघेही बाहेर असतात तेव्हा खरं तर नुर्वीची जबाबदारी तुमच्याकडे असते असं आम्हाला कळलंय.
<laughs>
काय एकंदरीत नुर्वीला म्हणजे म्हणतात ना मृणाल, अर्थात मृणाल आणि नुर्वी सोशल मीडियावर आम्ही खूप छान पाहतो, पण अ, कुठेतरी ते घरात तिला सांभाळणं हे आता जबाबदारी तुमच्यावर, कारण तिचं शूट सुरू झालंय. सो कसं एकंदरीत शेड्यूल असतं?
हो ना. नाही, व्यवस्थित राहते. तसा नीरज थोडा असतो सकाळी, दुपारी, नंतर तो जातो.
हं. हं.
पण ती राहते छान.
हं.
थोडंसं आम्ही आता पाऊस आहे म्हणून बाहेर गेलो नाही, नाहीतर संध्याकाळी आम्ही जातो वॉक करायला आणि घरात खेळतो थोडंसं.
हं. वाह!
मोबाईल असतो तिचा आवडता कार्यक्रम.
<chuckles> पण
<laughs>
<laughs> पण राहते.
त्यांनी तिला खूप छान ती शुभंकरोती म्हणते, तीच खूप गाणी म्हणते, छान स्तोत्र तिला येतात, गायत्री मंत्र तिला येतो.
हं. हं. अरे वाह!
सो
हां.
थोडं-थोडं हळू-हळू शिकवतेय मी.
हां. हां, हां.
हां, मी म्हटलं तसं की त्या एकट्याच असतात आणि त्यांच्यावरच सगळी जबाबदारी आहे.
हं.
पण त्या तिला सगळी मंत्र, सगळ्या शुभंकरोती म्हणा, गायत्री मंत्र म्हणा, अ, त्याच्यानंतर अ, त्या हळू-हळू आता तिला शिकवतायत बरीच, त्या मला सांगत असतात की आज ही ओळ शिकवली, आता पुढची शिकवणार आहे.
हं. <laughs> वाह!
मामाच्या गावाला जाऊया परवा गाणं म्हणून दाखवलं तिने मला.
वाह!
घड्याळ शिकवतायत त्या तिला आणि पैसे कसे एक रुपया, दोन रुपया असं सगळं ते शिकते आजीकडे.
वाह, वाह!
<chuckles>
पण हे अमेरिकेत असताना तुम्ही थोडंसं कुठे मिस करत होतात का इकडचा गणेशोत्सव? कारण बरीच गॅप होती आणि त्याच्यानंतर आत्ता तुला हे पुन्हा हा माहोल छान वाटत असेल अर्थात दोघांनाही.
हो.
सो तिथे असताना काय होतं आणि ति- इकडचा गणेशोत्सव किंवा पुण्याचं आईकडचं तुमचं हे मिस करत होतीस का?
हो. खूप मिस करत होतो. माझ्यापेक्षा तो जास्त, कारण तो पंधरा वर्ष तिकडे होता.
<chuckles> हो.
मी तर हार्डली तीन चार वर्ष. पण आम्ही प्रयत्न करत होतो की त्यातल्या त्यात आपण कसा छान सेलिब्रेट करू शकतो. म्हणूनच घरी मूर्ती तयार करायची, रंग द्यायचा आणि अ, घरी डेकोरेशन करायचं किंवा मग तिथे बाजूला जे म- माझ्या शेजारी लकीली मराठी कुटुंब होतं.
हं.
सो त्यांच्याकडेही गणपती होता.
अरे वाह!
सो त्यांच्याहीकडे आरतीला जायचो आम्ही.
हं.
सो पण ते शेवटी आपलं ते आपलं असतं आणि आपली माणसं असली की तो मग एक वेगळा उत्साह असतो.
हो.
तो आता इथे आम्हाला छान ए एक्सपिरि म्हणजे अनुभवायला मिळतोय आणि नुर्वीलाही मुळात ते सगळं शिकायला मिळतंय आणि ती एक्सायटेड आहे.
हं.
तिला सगळं गणपती बाप्पा मोरयापासून उंदीर मामा की जयपर्यंत ती सगळं छान म्हणते, एक्सायटेड असते.
वाह!
सो आम्हाला छान वाटतं. <chuckles> परत तिला
हं.
काय म्हणायचंय?
काहीतरी <laughs> म्हणून दाखव गणपती बाप्पा कसं?
<laughs> काय म्हणणार आहेस तू?
कसं गणपती बाप्पा?
गणपती बाप्पा मोरया.
नीट बोल बेटा.
हं.
जोरात, जोरात.
नीट, नीट छान.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मोरया. पुढे?
पुढे?
मंगलमूर्ती.
मोरया.
तिला आज आहे ताप, खूप ताप आहे.
<laughs> हो गं. हं.
त्यामुळे आज आम्ही खूप डाऊन आहोत.
हं.
हां. <chuckles>
पण अ, नीरज, अ, अर्थात आईच्या हातचे मोदक तर लहानपणापासून खातच असशील. मृणालच्या हातचं मोदक आणि गणपती स्पेशल जे काही जेवण असतं तर ते अ, छानपैकी मिळतंय की नाही तुला आणि चांगलं ताव मारतोयस की नाही?
हो. हो, आजच झालेत उकडीचे मोदक. त्याच्यामुळे ते आज आम्ही एन्जॉय केलेत. आई नेहमी ॲक्चुअली अ, तळणीचेच करायची मोदक.
ओके.
सो मृणालमुळे उकडीचे मोदक मिळतायत खायला.
हां. नाही, आम्ही वाटून घेतलंय. मी आणि आईंनी वाटून घेतलंय.
हां.
आम्ही ठरवलंय की पहिल्या दिवशी मी उकडीचे मोदक करणार आणि सत्यविनायकाच्या तळणीचे मोदक आई करणार.
हां. वाह!
<laughs> असं आहे.
<laughs> ओके. पण अ, तुमच्या लग्नानंतरची टीम त्यांचा काही यायचा प्लॅन आहे किंवा म्हणतात ना आता शूटिंग आहे अर्थात, पण तरी काय?
हो. असं खरंच कुणाशी काही बोलणं नाही झालंय, कारण की सगळे इतक्या घाई गडबडीत निघाले, कारण आमचं खूप शूटिंग जोरात सुरू होतं.
हं. हं.
आता उद्या परवाकडे जेव्हा शूटिंगला सगळे भेटू, तेव्हा एक-एक दिवस ठरवून सगळे कदाचित प्लॅन करू. पण बऱ्याच जणांकडे दीड दिवसाचा असतो ना गणपती, त्यामुळे ती कदाचित अ, संधी नाही मिळू शकणार.
हो.
पण बघूया त्यातल्या त्यात कोणाकडे आहे तर मग नक्कीच जाता येईल असं.
हं. या निमित्त मला एक नक्कीच आठवण झाली मृणाल, की ना घरात एक आधार असणं खूप गरजेचं असतं जेव्हा आपण बाहेर खूप दगदग करत असतो आणि अ, सासूबाईंचा तुला एवढा सपोर्ट आहे.
आहे.
सो जी काही लोकं बघत असतील, घरी सणही सांभाळायचंय, कामही करायचंय, त्यांना तू काय सांगशील की एक आधार असणं गरजेचं असतं की कुठेतरी घरातही बघायचं आणि बाहेरचंही बघायचंय?
हो. अगदी, अगदी. आणि आमचं सगळं काही मी तुला सांगू, सगळं काही त्यांच्यावर अवलंबून आहे. <laughs> जर आई नसतील तर आमच्या दोघांचंही धाबं दणाणतं, की अरे आता काय करूया?
<laughs> हां. <laughs> हं.
कारण की मुळात तिची आणि त्यांची पण छान मै म्हणजे त्या एकमेकींशिवाय राहत नाही आणि एकमेकींसोबत असल्या की त्यांची भांडणंही खूप होतात.
अरे वाह!
<laughs> तुझं माझं जमेनासारखं आहे त्यांचं.
<laughs> हां.
आणि अ, आम्हाला पण त्यांची खूप सवय झाली आहे.
हं.
म्हणजे अ, आता तोही इथे नव्हता, त्यामुळे माझं पुण्याला जाणं तसं वरचेवर व्हायचं कामामुळे. पण एवढ्या वर्षात त्या इथे आहेत आणि आम्हाला इतकी सवय झाली आहे की असं बाहेर आलं की अरे आई नाहीयेत असं सतत जाणवत असतं.
बरोबर. हं.
आणि त्या कधीतरी जातात असं तीन चार दिवस, पण आम्ही विचारत असतो की पोहोचल्या का, निघाल्यात का, कधी पोहोचताय असं.
हं. हं, हं.
तर ते एक असतं. एवढं एक्सप्रेस नाही केलंय आम्ही, पण आम्हाला माहिती आहे की हो त्या आहेत म्हणून सगळं चालू आहे.
<laughs> वाह!
<chuckles>
अ, काकी अ, सुनेने तर कौतुक केलंय, पण सूनही तेवढीच गुणाची आहे. सो सु <chuckles>
खूपच खूपच आहे.
<chuckles>
पण तिच्याबद्दल तुम्हाला काही सांगायला आवडेल का? कारण ती दोन्ही सांभाळते.
जाऊ दे. <laughs>
<laughs> हां.
नाही नाही, ती दोन्ही सांभाळते आणि ती काम तर
जाऊ दे आई.
<chuckles> अगं
तिचं खूपच सुंदर
<laughs>
दे गं.
आहे.
<chuckles> दे, दे, दे.
काम तर तिचं खूपच सुंदर आहे आणि ती तर दोन्ही सांभाळते.
हां.
तिची धावपळ तर मी बघते, सकाळी लवकर जाते, रात्री उशिरा येते.
हं.
त्यामुळे ती खूपच करते स्वतः, म्हणजे हेक्टिक शेड्यूल आहे तिचं पण.
सगळं मॅनेज कर. हं, हं, हं.
हम्म.
अर्थात बरं जाता-जाता अ, बाप्पाकडे मागणं तर आपलं असतंच आणि आपण प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी बाप्पाला सांगतच असतो. पण यावर्षी तुझ्या खरं तर सगळ्याच इच्छा पूर्ण झाल्या असं म्हणता येईल, कारण नुरवी आहे, अ, छान एक सीरियल खूप जोरात चालू आहे. सो आता काय बाप्पाकडे मागणं आहे की कुठलं एखादं स्वप्न काही पूर्ण व्हायचं असं वाटतंय, राहिलंय की बाप्पाकडे मागणार आहे?
<chuckles> अ, स्वप्न असं असं काहीच नाही.
<chuckles>
फक्त की जे काही आहे ते असंच छान राहू दे आणि आहे त्यात आणखी भरभराट होऊ देत, अ, एवढंच.
हं.
आणि सगळ्यांची तब्येत आणि सगळं सगळ्यांचं आरोग्य छान राहू दे आणि माझी माऊ मुळात खूप अ, हेल्दी आणि छान मोठी होऊ देत एवढंच. जे सगळेच जण मागतात, असं वेगळं काही मागणं नाही माझं.
वाह!
पण अ, आहे तेच खूप छान आहे, त्याबद्दल उलट thank you.
<chuckles> Neeraj आणि नवीन व्यवसायही जोरात सुरू असेलच, त्याच्यातही तू बिझी असशील.
<chuckles>
सो तुझं काही देवाकडे मागणं आहे की कुठलं एक स्वप्न? कारण एक स्वप्न ठाण्यात आल्या-आल्या झालंय.
हा माझं माझं स्वप्न आहे की नीरजला थोडा वेळ मिळू दे <laughs> आणि आम्हाला एक दिवस मिळू दे.
हां. <laughs> आई गं.
<laughs>
सो हां, ते मागणं माझं पण आहे.
<laughs>
मृणालला थोडा माझ्याबरोबर वेळ मिळू दे. शूटिंगमधून ॲट लीस्ट एक वीकली वन एक ऑफ असं मिळू दे.
बरोबर.
त्याच्यामुळे जरा आम्हाला पण वेळ घालवता येईल एकमेकांना.
Right, right, right. पण अर्थात बाकी व्यवसाय एकदम छान चालू आहे, जे सुरू केलंय नवीनच इथे आल्या-आल्या सो.
हो, येस, येस. हो, येस. ते तर आता आहे चालू आहे व्यवस्थित. तेच देवाचे आशीर्वाद आहेत.
ही येस.
<chuckles>
<chuckles>
<chuckles> बरं आता नुरवी आपल्याला छान गाणं ऐकवणार आहे का बाप्पाचं किंवा मम्मा साथ देणार आहे तिला?
अरे बापरे!
<chuckles> छानपैकी मस्त.
माऊ गाणं म्हणतेस? मोठ्या आवाजात म्हणून दाखवतेस?
छान.
मोठ्याने म्हणते?
हां.
नाही.
नाही. आता तिने ठरवलंय, आता ती नाही.
मग काय करायचं तुला?
<chuckles>
<laughs> नाही, तिचं मन असलं की ती करणार.
आपण विचारलं की नाही, ती स्वतःहून म्हणेल तेव्हा. हा, तिचं मत असेल तेव्हा,
<chuckles>
खेळ खाली खेळ, डान्स कर.
मूड असेल तेव्हा.
खाली डान्स, डान्स कर ना खाली.
अर्थात.
हां.
तेवढं बरं नाही ना.
हां, अर्थात हरकत नाही, पण छान वाटलं गप्पा मारून आणि दहा दिवसांचा बाप्पा आहे त्याच्यामुळे अ, भरभूर भरपूर अशी भरभराट होऊ दे.
Thank you.
दहा दिवस जे काही तुमच्या मनोकामना आहेत ते बाप्पा पूर्ण करेलच इथे आहे तोपर्यंत आणि असंच राहू दे.
Thank you. Thank you.
गणपती बाप्पा Mangalmurti.
Morya.
Morya.
Morya.